नमस्कार, Havaman Andaj या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. राज्यात आता कोणत्या ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे का नाही त्याबाबतची संपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन आलेला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारे शेतकरी मित्र हा व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे. खाली पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये सबस्क्राईब बटन दिसत असेल त्यावरती क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. जे शेतकरी मित्र सबस्क्राईब करतील त्यांना पुढील महत्त्वपूर्ण अजून एक हवामान अंदाजाचा व्हिडिओ येणार आहे, त्या शेतकऱ्यांना पाहायला मिळेल. त्यासाठी फक्त तुम्हाला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवर टाकायचे आहे. तर चला आता सबस्क्राईब तर केलेच असेल, इथे अपडेट जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता आपल्याला जे आहे ती सद्यस्थितीला चीनकडील समुद्रामध्येही आपल्याला चक्रीवादळासारखी स्थिती सध्याला पाहायला मिळत नाहीये. परंतु जे आहे ती शेतकरी मित्रांनो, राज्याची जर आपण सद्यस्थितीला परिस्थिती पाहायला गेले तर आपल्याला काही ठिकाणी पावसाचं वातावरण येत्या काही दिवसात तयार होताना पाहायला मिळत आहे. ते जर आपण जाणून घ्यायला गेलं तर सांगली, सोलापूर, कोल्हापूरच्या आसपास आपल्याला जे आहे ते हलकंसं पावसाळी वातावरण 17, 18, 19च्या दरम्यान पाहायला मिळू शकतं व इतरत्र जर जोर वाढला तर आपण जे आहे ते अपडेट देऊन कळवणारच आहोत. कोकण किनारपट्टीमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण यावेळेस पाहायला मिळणार आहे. इतरत्र आपल्याला जास्त काय सध्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत नाहीये. जर वातावरणात काय बदल झाला तर लवकरच अपडेट देऊन कळवू. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आहे व हेही लक्षात ठेवायचे आहे की 18 तारखेपर्यंत सध्याला जे आहे ती जास्त पावसाची परिस्थिती आपल्याला इतर राज्यामध्ये पाहायला मिळणार नाहीये. धन्यवाद.